itihas प्रसिद्ध अशा पावनखिंड रणसंग्रामावेळी छत्रपती शिवरायांची साथ सोबत करणाऱ्या आणि लाल महालातील छाप्यावेळी जबर जखमी होऊन धारातीर्थी पडलेल्या वीर कोयाजी बांदल यांची समाधी पुण्यापासून 44 किलोमीटर तर bhor शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर मुख्य रस्त्यापासून साधारण 500 मीटर दूर असणाऱ्या एका टेकडीवर आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अज्ञातवासात असणारी, छुपी असणारी अशी एक समाधी पाहणार आहोत. ती म्हणजे पिसवरे या ठिकाणी असणाऱ्या बांदल देशमुख यांच्यामधील प्रमुख आणि महत्त्वाची व्यक्ती असणारे ते म्हणजे कोयाजी बांदल. तर आज त्यांची आपण समाधी पाहणार आहोत. चला आपण या ठिकाणाहून प्रवासाला सुरुवात करूयात.
वीर कोयाजी बांदल यांची समाधी ही bhor कापूरहोळ मार्गाजवळ असणाऱ्या वेळवंडी नदीवरील नैसर्गिकरित्या तयार झालेल्या necklecepoint आणि विनोदवीर दादा कोंडके यांच्या ingawali गावाकडे जाणाऱ्या मार्गावरील कमानीपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे.
आता मी खंडोबाच्या मंदिराच्या समोर उभा आहे. हा जो मार्ग येतोय तो pune bhor मार्गावरून येणारा रोड इथपर्यंत येतो आणि हे मंदिर आहे. मंदिरापासून हा जो मार्ग आहे तो या बाजूनं सरळ आपल्याला कोयाजी बांदल यांच्या समाधीपर्यंत घेऊन जातो. या ठिकाणी दोन वाटा पडतात, एक या बाजून जाते आणि दुसरी या बाजून जाते. तर दोन्ही वाटा पुढं जाऊन एकत्र मिळत आहेत. मात्र उजव्या बाजूचा जो मार्ग आहे तो थेट आपल्याला कोयाजी बांदल यांच्या समाधीपर्यंत नेतो आहे. त्याच्यामुळं हा मार्ग न स्वीकारता या मार्गानं पुढं पुढं जर गेलात तर तुम्हाला नक्की पटकन ही समाधी सापडेल. समोर आहे तो necklecepoint. आपण आता या खाली असणाऱ्या बाजूकडून, म्हणजे ज्या ठिकाणी खंडोबाचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बाजूकडून आलो आणि हे कंपाऊंड केलेलं आहे. या कंपाऊंडच्या पलीकडून आपण आल्यानंतर इथपर्यंत येण्यासाठी अशी वाट ठेवलेली आहे. हे आपण समोरच पाहतोय ते आहे समाधी.
तर मित्र हो, ही टेकडी आहे आणि टेकडीवरतीच या ठिकाणी कोयाजी बांदल यांची ही समाधी आहे. आपण आता समाधी परिसराकडे जाऊयात. हा समाधीचा परिसर आहे. तर समाधी परिसर बघा, तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर या ठिकाणी पायऱ्या आहेत आणि कट्टा तयार केलेला आहे, म्हणजे जेणेकरून त्या काळात देखील अशा स्वरूपाची ही समाधी असावी. हा समोर आपल्याला कट्टा दिसतोय आणि कट्ट्यावरती पुन्हा समोर ही समाधी आहे. या समाधीला एकूण 4 खांब आहेत आणि खाली छोटा एक जोता आहे आणि जोत्यावरती 4 खांब असून मध्ये एक छोटा आणि एक मोठा असं 2 दगड ठेवण्यात आलेले आहेत. असे हे छोटे छोटे दगड आहेत. पूर्वी कदाचित या ठिकाणी समाधीचा दगड असावा, मात्र आत्ता सध्याला आपल्याला दगड काय भेटत नाही. ही जी समाधी आहे ती आहे कोयाजी बांदल यांची. आपण आता थोडक्यात कोयाजींचा itihas जाणून घेऊयात. कोयाजी बांदल हे जे आहेत ते पिसावरे, तालुका bhor, जिल्हा pune या ठिकाणी असणाऱ्या बांदल देशमुख घरांमध्ये त्यांचा जन्म झाला. घोडखिंडीमध्ये जो रणसंग्राम झाला त्याच्या अगोदर पन्हाळ्यावरती shivaji maharaj अडकले आणि पन्हाळ्यामधून जो धाडसी बेत जुलैच्या 1660च्या दरम्यान पन्हाळ्यावरून सुटका करून विशाळगडाकडे सुखरूप पोहोचण्याचा जो निर्णय घेतला आणि त्यामध्ये कोण समाविष्ट असतील तर त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, शंभूसिंग जाधव, रायाजी बांदल आणि हे कोयाजी बांदल देखील त्यातलेच एक. हे देखील आपल्या इतर जे बांधव आहेत त्यांचे बांदल बांधव त्यांच्यासारखेच हे देखील अत्यंत करारी होते. पावनखिंडीमध्ये जो itihas घडला, पावनखिंडीमधून shivaji महाराजांच्या सोबत विशाळगडाकडे रायाजी बांदल आणि कोयाजी बांदल हे देखील दोघे गेलेले होते आणि त्या ठिकाणी त्या दोघांनी पराक्रम गाजवलेला होता. कारण विशाळगड जरी shivaji महाराजांच्या अखत्यारीत होता तरी विशाळगडाच्या पायथ्याला मात्र सूर्यराव सुर्वे आणि दळवी यांचं सैन्य होतं आणि ते सैन्य त्यांचा वेढा पडलेला होता. तो वेढा मोडून shivaji महाराजांना आणि या सैन्याला वरती विशाळगडावरती जायचं होतं. तर असा हा विशाळगड काबीज करायला, विशाळगडावरती पोहोचण्यासाठी हा जो वेढा आहे तो वेढा उठवण्यात कोयाजी आणि रायाजी बांदल यांचा मोठा वाटा होता. तर ज्यावेळेस shivaji maharaj वरती विशाळगडावर पोहोचले त्यानंतर देखील तिथून rajgadला सुखरूप पोहोचण्यासाठी त्यांना यातायात करावी लागली. त्यामध्ये देखील कोयाजी बांदल आणि रायाजी बांदल यांचा समावेश होता.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1663मध्ये ज्यावेळी शाहिस्ता खान हा आपल्या स्वराज्यावर चालून आला आणि स्वराज्यावर चालून आल्यानंतर त्याने पुण्याच्या लाल महालामध्ये मुक्काम टाकला आणि जवळजवळ 3 वर्ष आपल्या रयतेला त्रास देत होता. त्यामुळं shivaji महाराजांनी त्याचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घेतला आणि जो धाडसी बेत आखला एप्रिल 1663ची रात्र, त्या रात्री त्यांच्यासोबत कोयाजी बांदल देखील होते आणि कोयाजी बांदल यांनी ज्यावेळी shivaji maharaj हे लाल महालात घुसले त्यांच्यासोबत ते होते. त्यांनी देखील कोयाजी बांदलांनी त्या महालात प्रवेश केल्यानंतर अनेक सैनिकांना यमसदनी धाडलं, पण हे युद्ध खेळत असताना किंवा लढाई करत असताना त्यांना देखील जखमा जोरात झाल्या, घाव वर्मी बसले, त्याच्यामुळं ते देखील त्या ठिकाणी धारातीर्थी पडले. त्या रात्री ज्यावेळेस shivaji महाराजांचं सैन्य सिंहगडाकडं सरकलं, तिथून पुढं ज्यावेळेस या मार्गावरून येताना म्हणजे पुण्यावरून त्यांचं मूळ गाव पिसावरे या गावाकडे जाताना त्यांची प्राणज्योत याच ठिकाणी मावळली, त्याच्यामुळं या ठिकाणी ही समाधी आहे. तर ही समाधी खरं तर दुर्लक्षित आहे, मूळ मार्गापासून जरा थोडी दूर असल्यामुळं या ठिकाणी जे शिवभक्त आहेत त्यांच्या येण्याचं प्रमाण खूप कमी असते. मात्र तुम्ही जर भोरला येत असाल नक्की आवर्जून या ठिकाणी या, कारण हे आपलं ऐतिहासिक संचित आहे. या स्मारकांपासून प्रेरणा घेऊन खरं तर आपण आपल्या स्वराज्याची, shivaji महाराजांची आठवण सदैव कायम स्मरणात ठेवू शकतो. थोडी आणखी माहिती सांगावीशी वाटते तर ती अशी की जुन्या काळामध्ये एखादा वीर, एखादा सैनिक किंवा एखादा सरदार जर युद्धभूमीवर मरण पावला, मृत्यू पावला, धारातीर्थी पडला तर त्याचे अंत्यसंस्कार त्याच्या मूळ गावी जाऊन करण्याची प्रथा होती, परंपरा होती. कोयाजी बांदलांची समाधी इथं आहे असं म्हटलं जातं, परंतु माझ्या मते मला म्हणजे असं वाटते की जर बाजी बांदल हे बांदल वीर प्रतापगडच्या रणधुमाळीमध्ये ज्यावेळेस मोऱ्यांवर shivaji महाराजांनी मोहीम काढलेली होती त्यावेळेस त्या ठिकाणी मृत्यू पावलेले होते, धारातीर्थी पडले होते, तर त्यांचा मृतदेह तिथून पिसावरेला आणलेला होता. त्यासोबत सिंहगडावरती तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले, त्यांचा मृतदेह मढेघाटातून त्यांच्या गावी उमरटला नेण्यात आलेला होता. त्याच प्रकारे कोयाजी बांदल ही देखील असामान्य व्यक्ती होती, ती काही सामान्य व्यक्ती नव्हती. त्याच्यामुळं त्यांचा मृतदेह जर या ठिकाणी त्यांना मृत्यू आला असेल तर नक्कीच या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार केले नसणार, तर या ठिकाणाहून त्यांना त्यांच्या मूळ गावी पिसावरेला घेऊन जाऊन त्या ठिकाणीच त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आलेले असतील. आणि तुम्ही जर त्या ठिकाणी असलेल्या समाध्या पाहिल्या तर त्या ठिकाणी कृष्णाजी बांदल, दीपाऊ बांदल, बाजी बांदल आणि रायाजी बांदल यांच्या 4 समाधी आहेत आणि आणखीन एक पाचवी अज्ञात समाधी आहे. कदाचित ती पाचवी अज्ञात समाधी या कोयाजी बांदल यांचीच असावी. आणि ज्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला त्या ठिकाणी त्यांच्या स्मृती कायम राहाव्यात, कारण पिसावरे या ठिकाणाहून साधारण 15 किलोमीटर आहे. तर त्याच्यामुळं कदाचित हे स्मारक म्हणून त्यांचं कदाचित या ठिकाणी तयार केलेलं असावं, म्हणजे एक माझी अशी धारणा आहे. त्याच्यावरती इतिहासामध्ये आणखी संशोधन होऊन कदाचित ते आपल्या सगळ्या जगासमोर येऊ शकतं. तर माझं एक प्रामाणिक मत आहे, ते मी तुमच्यासमोर मांडलं. अशी ही कोयाजी बांदल यांची समाधी ती तुम्ही नक्की पहा आणि या ठिकाणी येऊन नतमस्तक व्हायला अजिबात विसरू नका, कारण या थोर व्यक्ती होत्या म्हणून स्वराज्य घडलं आणि स्वराज्य होतं म्हणून आपण आज मोकळा श्वास घेतोय या मोकळ्या हवेमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार, यात काही शंकाच नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या या थोर व्यक्तींची माहिती सर्व जगाला होईल, आपल्या सर्व समाजाला होईल. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून त्याच्या शेजारी ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.